आपला शनिवारचा उपक्रम आहे, जे आठवड्यामध्ये आपण शिकलेला आहोत त्यातला एक विषय निवडायचा, त्यातला एक धडा निवडायचा ज्याची तुम्ही तयारी केली आहे आणि त्या धड्यात तुम्ही पाच प्रश्न विचारणार आणि ते पाच प्रश्नाचे उत्तर जर बरोबर दिले तर तुम्हाला भेटणार एक पाच रुपयाचा कॉईन. आज मी पाच रुपयाचा कॉईन देणार आहे. उद्या तुम्हाला मी पुढच्या शनिवारला तुम्हाला समजा मी पेन ठेवेल किंवा पेन्सिल ठेवेल, तेव्हा आता कोण जिंकणार हे पाच रुपयाचं नाणं? तेव्हा जान्हवी ढगे आलेली आहे, तिच्यासाठी टाळ्या वाजवा. वर्ग पाचवी मधला परिसर अभ्यास एकचा हिनं धडा निवडलेला आहे, आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला. तर पहिला प्रश्न तुझ्यासाठी, उत्तर सांगायचं आहे. पूर्ण वाक्यात जर सांगितलं तर तरी ठीक आहे, एका शब्दात जर सांगितलं तरी ठीक आहे, पण माझी अपेक्षा की पूर्ण वाक्यात उत्तर सांगितलं पाहिजे. पहिला प्रश्न आहे की आपला सर्वात जवळचा तारा कोणता?
बुध. आपला सर्वात जवळचा तारा बुध तारा नाही तारा तारा सूर्य आहे.
बुध तारा आहे की सूर्य तारा आहे?
सूर्य.
सूर्य तारा आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं, त्यासाठी टाळ्या वाजवा. घाई गडबड करू नको. बुध हा ग्रह आहे आणि आपला सर्वात जवळचा तारा कोणता आहे?
सूर्य.
सूर्य. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं. प्रश्न दुसरा, आपल्या सूर्यमालेमध्ये एकूण किती ग्रह आहेत?
आठ.
शाबास, आठ ग्रह आहेत. तिनं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं, त्यासाठी टाळ्या वाजवा. प्रश्न तिसरा, आपला ग्रह आहे पृथ्वी, तर आपला उपग्रह कोणता? पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
चंद्र. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं, टाळ्या वाजवा. आता जर दोन प्रश्नाचं उत्तर जर बरोबर दिले ना तर हिला काय मिळणार? पाच रुपयाचं नाणं.
प्रश्न तिसरा झालाय.
हो.
प्रश्न चौथा असा आहे की आपल्या सूर्यमालेमध्ये आपली जे पृथ्वी आहे हे सूर्यापासून किती नंबरला आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या नंबरला आहे. उत्तर बरोबर दिलं आहे. चौथा प्रश्न. आता एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर हिला किती रुपये मिळणार?
पाच.
पाच रुपये. आणि दुसऱ्याला संधी मिळणार याच्यामध्ये. ठीक आहे. तर आपल्या सूर्यमालेमध्ये पहिले नऊ ग्रह होते. किती होते? नऊ. त्यातला एक ग्रह कमी करून टाकलेला आहे संशोधकांनी. तो ग्रह कोणता? बटुग्रह म्हटला जातं, पण त्याचं नाव काय? बटुग्रह आहे, बरोबर आहे, पण त्याचं नाव आहे
प्लेटो.
प्लेटो. हे उत्तर बरोबर दिलं आहे, त्यासाठी टाळ्या. प्लेटो म्हटल्यापेक्षा प्लुटो म्हणायचं आहे. जान्हवीनं पाचही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं म्हणून त्यासाठी पुन्हा टाळ्या वाजवा. आणखी एक.